नमस्कार सर्वांना, मी संगीता माझ्या सर्व मैत्रिणीचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वाची अशी माहिती सांगणार आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये तीन दिवसानंतर किंवा आपण बाहेर गावी गेलो, आपला दरवाजा बंद असतो, घर बंद असतं, तेव्हा आपल्या देवांची पूजा घरी आल्यानंतर आपण कशी करावी या व्हिडिओमध्ये. जेव्हा आपल्या घरामध्ये तीन दिवसानंतर तीन दिवस घरामध्ये पूजा होत नाही तेव्हा आपल्या घरातल्या देवघरातल्या मूर्तीचं जे जागृतपणा असतं, ते जागृत्व असतं, ते संपलेलं असतं. म्हणून या व्हिडिओमध्ये कशी पूजा करावी, जागृतपणा कसा आणावा, घरी नसल्यानंतर घराची देखभाल कशी करावी ही सविस्तर माहिती देते. मंडळी, सर्वात पहिले तर मी माझा घरातली सफाई करून मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतलेला आहे. कुंकवाने छान अशी स्वास्तिक काढलेली आहे, हळदीनं ओम काढलेला आहे, खाली हळदीचं लेपन केलेलं आहे, रांगोळी काढलेली आहे आणि सर्व देवी देवतांचा माझ्या घरामध्ये वास राहावा, नकारात्मक ऊर्जा नष्ट व्हावी, सकारात्मक ऊर्जा माझ्या घरामध्ये प्रवेश करावी अशी मुख्य दरवाजाची पूजा केलेली आहे. सर्व देवी देवतांचं आव्हान माझ्या घरामध्ये राहावं माझ्या म्हणून दिवा प्रज्वलित केलेला आहे. मुख्य माझ्या दरवाजाची दरवाजामध्ये बसून उंबरठ्याचं चौकटीचं पूजन करून मुख्य वास्तूची मी पूजा करत आहे. अशाप्रमाणे मी घराचे जे जेव्हा मी दहा दिवस घरामध्ये नसते किंवा दोन तीन दिवस माझ्या घराची देवपूजा होत नाही, देवघरामध्ये देवांची पूजा नाही झाल्यानंतर त्या मूर्तीतलं जागृतत्वपणा असतो तो न संपलेला असतो, तो येण्यासाठी घरामध्ये परत सकारात्मक ऊर्जा राहावी, सुखशांती राहावी म्हणून मी मुख्य दरवाजाची अशा पूजा करते. त्याच्यानंतर मी काय करते, माझ्या देवघरातल्या सर्व मूर्त्या आहेत ते एक मोठी परात घेते. परातीमध्ये मी सर्व देव म्हणजे वस्त्र काढते देवांचे आणि सर्व देव एकत्र एका ताटामध्ये मी काढून घेत असते. त्याचे हार जे घातलेले आहेत, मोत्यांचे हार असतात, वस्त्रमाळ असते, ती सर्व वस्त्रमाळ, मोत्यांच्या माळी आणि फोटोला वस्त्र असतात, मूर्तीला वस्त्र असतात, ते सर्व एकत्रित मी एका ताटामध्ये काढून ठेवते आणि वस्त्रमाळ आणि वस्त्र जे आहे ते कपडे वेगळे ठेवत असते. कारण आपल्या घरामध्ये शास्त्रामध्ये धर्मामध्ये काय सांगितलेलं आहे, जेव्हा आपण सुट्टीमध्ये बाहेरगावी जातो किंवा कुठं फिरायला जातो तेव्हा काय होतं, आपली देवपूजा आपली घरामध्ये करणारं कोणी असलं तर खूपच चांगलं, पण घरामध्ये जर कोणी देवपूजा करणारं नसेल, आपण दरवाजा बंद करून दरवाजा आपलं घर बंद करून जातो तेव्हा आपली देवपूजासुद्धा तशीच राहत असते. पण शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की तीन दिवसापेक्षा आपल्या घरातली देवपूजा नाही झाली तर त्या मूर्तीमधलं जे जागृत्व असतं ते संपलेलं असतं. कारण एखादी देवपूजेची मूर्तीसुद्धा आपण घरामध्ये आणली तर त्या मूर्तीचा आपण म्हणजे त्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करत असतो, त्या मूर्तीमध्ये जागृतपणा आणत असतो, त्या मूर्तीमध्ये दैवत दे दैवत उतरावं म्हणून आपण मनोभावे षोडशोपचार त्याची पूजा करत असतो, पंचामृताने अभिषेक करत असतो. अशाप्रमाणे मी काय केलेलं आहे, माझ्या सर्व घराची सफाई करून घेतलेली आहे मी. मग मुख्य दरवाजा छान असा सुशोभित केलेला आहे आणि दरवाजाची पूजा केलेली आहे. उंबरठ्याला मी लेपन केलेलं आहे आणि जेवढं देवांच्या मूर्ती आहेत, फोटो आहेत बघा ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आणि हे सर्व एकत्र करून मी काय करणार, पूर्ण मंदिर डीप क्लिनिंग म्हणजे दे मंदिराची पूर्ण डीप डीप क्लिनिंग करून घेणार. आता हे ताटामध्ये सुके असे सगळे देव काढून घेतलेले आहेत. आता देव काढून घेतल्यानंतर देवघर जे आहे ते याच्यावर बघा भस्म पडलेला आहे, विभूत पडलेली आहे, अगरबत्ती आपण हे करतो तर अगरबत्तीचा अंगारा पडलेला आहे. हे सर्व स्वच्छ मी हे सगळं एका साईडला ठेवून हे स्वच्छ करून स्वच्छ करायसाठी ठेवलं ना. आता या मंदिराची सगळी डीप क्लिनिंग करून दुसरा स्वच्छ कपडा मी असा पहिले धूळ काढून घेऊन कॉटनच्या कपड्याने थोडं गोमित्र, खडे मीठ आणि गंगाजल असं एकत्र करून स्वच्छ कपड्यांनी, ओल्या कपड्यांनी आतून बाहेरून खालचा मंदिराचा खालचा भाग असा स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व देव काढून मंदिराची सगळी स्वच्छता मी केलेली आहे. त्याच्यानंतर मग असं म्हणतात की म माझ्या सर्व मैत्रिणींना मला एक अशी सूचना द्यायची आहे की जेव्हा आपण घरामध्ये नसतो तेव्हा आपल्या घरामधली जे देवपूजा राहत असती ती देवपूजा आल्यानंतर घरामध्ये जेवढ्या जेवढ्या मूर्त्या असतील आपल्या तेवढ्या मूर्त्यांचा महाअभिषेक झालेला पाहिजेत, त्या मूर्तीमध्ये जागृत्व आलं पाहिजेत. असा स्वच्छ परत मी आता पू दुसरा पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकलेलं आहे, मंदिरामध्ये डीप क्लिनिंग केलेली आहे. तुम्ही बघू शकता जेवढे फोटो आहेत तेवढे अशा ओला कपडा घ्यायचा आहे आणि फोटोला पुसून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, धर्मग्रंथामध्ये असा आदेश आहे, शास्त्रानुसार, शा स्तोत्रानुसार आणि ग्रंथामध्ये असा आदेश आहे की दररोजच्या पूजेमध्ये ज्या मूर्त्या असतात, जे फोटो असतात आपल्या घरामध्ये, ते फक्त एखादं ओलं वस्त्र घ्यायचं आणि ओलं वस्त्र घेऊन त्या मूर्त्यांना दररोज स्वच्छ करून घ्यायचं. ओल्या मूर्त्या ओल्या वस्त्रांनी फोटो पुसून घ्यायचे आणि ओल्या वस्त्रांनीच म मूर्त्यासुद्धा पुसायच्या आहेत. त्याच्यानंतर जर आपली पूजा समजा आपल्या घरामध्ये आपण स्वतःच करत असणार आणि घराच्या जेव्हा बाहेर जाणार आपण किंवा आपल्याला मासिक आलेली आहे, महिला पूजा करत असणार, तेव्हा आपल्याला असा महाअभिषेक स्वच्छ पाण्याने, गंगाजलाने आणि पंचामृताने त्या मूर्तीमध्ये जागृतपणा यावं म्हणून प्रत्येक ज्या देवाची तुम्ही पूजा करता, जे आराध्य आहेत त्यांचा एखादा मंत्र, परत स्तोत्र किंवा एखादं पारायण मनापासून तुम्हाला करायचं आहे. त्या मूर्तीमध्ये दैवत यावं अशी प्रार्थना करायची आहे, अशी आवर्तने द्यायची आहे. तेव्हा त्या देवघरामधली पूजा केलेली आपल्याला प्रसन्न वाटतं आणि त्या देवघरामधल्या प्रत्येक देवीमध्ये दैवत येत असतं. जर आपण पूजा नाही केली काही दिवसासाठी आणि काही दिवसानंतर परत आपली दे दररोजची पूजा चालू ठेवली, समजा नित्यनेमाने पूजा केली आणि महाअभिषेक केला नाही किंवा मग पंचामृताने अभिषेक केला नाही, तर दररोज अशी पण तुम्ही नित्यनेमाने तुम्ही स्तोत्र मंत्र नित्यनेमाने पूजा अर्चना केली, रोज आरत्या केल्या, आवर्तने केली, तरी त्या मूर्तीमध्ये जागृतपणा येतो. पण नित्यनेमाने न खंडित पडता, खंड खंडन न पडता जर केली तर जागृतपणा येत असतो. पण आपण काही दिवसासाठी असं आपल्याला कुठं जायचं आले किंवा आपल्याला मासिक आलेले आहे, पूजा नाही झालेली आहे, त्या मूर्तीमधला जागृतपणा खरंच संपत असतो असं शास्त्र सांगत असतो. असं म्हणतात की घरामधल्या मूर्त्या आहेत त्या त्या धर्मामध्ये असा आदेश दिलेला आहे, शास्त्रामध्ये सुद्धा आणि ग्रंथामध्ये सुद्धा असा आदेश आहे की मूर्तीचा दररोज जल अभिषेक करू न करायचा नाही आहे म्हणून, कारण ओल्या कपड्याने तुम्ही पुसून घेऊ शकता. आणि जी स्वयंभू मूर्ती आहे तिला दररोज तुम्ही पाण्याने स्नान घालू शकता दररोजचा. आणि विशेष म्हणजे एखादं एकादशी आहे, पौर्णिमा आहे, ग्रहण आहे किंवा अमावस्या आहे, त्यावेळेला प्रत्येक घरामध्ये प्रत्येक मूर्तीचा महाअभिषेक व्हावा, पंचामृताने स्नान घालावं, त्या मूर्तीचं षोडशोपचार पूजा व्हायलाच पाहिजे. कारण शुभ दिवस आता गुरुपुष्यव्रत आहे किंवा अक्षय तृतीया आहे किंवा महा एकादशी आहे किंवा पौर्णिमा आहे, त्या घरामध्ये जशी सुरुवातीला मी दरवाजाची पूजा केलेली आहे, मुख्य चौकटीची पूजा केलेली आहे, उंबरठ्याची उंबरठा पूजन मी करून दाखवलेलं आहे, तसं ते आणि डीप क्लिनिंग मंदिराची सर्व स्वच्छता, काना कोपरा, खालचा भाग, वरचा भाग, जे वस्त्र टाकलेले आहे ते सर्व वस्त्र काढून आता इथं प्रत्येक मूर्तीचा मी अभिषेक करून दाखवते. आता एका मूर्तीचा मी अभिषेक केला तर त्या मूर्तीमधला अभिषेक केलेलं जे पाणी आहे ते काढून घेते, परत मूर्तीतला अभिषेक केलेलं पाणी काढून परत ती जी प्लेट आहे ती प्लेट मी स्वच्छ धुते आणि प्लेट स्वच्छ धुवून परत दुसरी मूर्ती ठेवते. कधीही सर्व मूर्त्या एकत्र करून सर्व देवांना एकत्र कधीही आंघोळ घालू नये, कारण देवाला आंघोळ घालताना ये देवा ह्या देवाचं आंघोळ करताना पाणी दुसऱ्या देवावर शिंतोडे उडतात, ते खूप अशुभ मानलं जातं आणि आपल्या घराला सर्व घरातल्या प्रत्येक व्यक्तीला दोष लागत असतो. कर्ता पुरुषावर काही ना काहीतरी घरातल्या संकट येत असतं. म्हणून बघा मी मी माहिती देत देत तुम्हाला प्रत्येक मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर पाणी फेकून देऊन परत ती प्लेट धुवून परत मी अभिषेक करते. आता गाईचा सुद्धा मी अभिषेक करते, शंखाचा केलेला आहे, महालक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता, गणपतीचा टाक आहे, गणपतीची मूर्ती आहे, परत विठोबा रखुमाईची मूर्ती आहे, फोटो सगळे मी पुसून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता राहिला महादेवाचा अभिषेक. महादेवाची जी मूर्ती आहे, माझ्या घरामध्ये दररोज महादेवाचा अभिषेक होतो, अभिषेकाचं स्टँड होतं. आणि हे जे मी माझ्याकडे रुद्राक्ष आहे तर प्रत्येक पिंडीजवळ एक छोटासा रुद्राक्ष असायलाच पाहिजेत. या रुद्राक्षाबद्दल मी एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे, माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर रुद्राक्षाची आणि महादेवाच्या पिंडीचा जो अभिषेक आहे तर तुम्ही म्हणजे महादेवाची एकशे आठ नामावली आहे ती बोलूनसुद्धा करू शकता, किंवा मग महादेवाचं जे तुम्हाला स्तोत्र येईल ते बोलू शकता, किंवा नमः शिवायसुद्धा बोलू शकता. जे तुम्हाला मंत्र येईल ते मनापासून तुम्ही बोलायचं आहे आणि महादेवाचा अभिषेक करायचा आहे, विठ्ठल रखुमाईचा अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जेवढ्या मूर्ती आहेत त्या मूर्त्यांचा गंगाजल, स्वच्छ पाणी, पंचामृत, त्यांच्यामध्ये जागृतपणा यावा म्हणून देवी देवतांचं मंत्र करणं, स्तोत्र वाचणं, सेवा करणं आणि अशा प्रकारे घरामधली पूजा खंडित झालेली खंडित झालेली असते. म्हणून आपल्या घरामधली देवपूजा, मूर्त्या ज्या आहेत त्या पंचामृताने आणि पूर्ण सेवा करून, पारायण करून, मंत्र बोलून, पंचामृताने अभिषेक करून जागृतपणा म्हणजे प्रत्येक मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा त्या मूर्तीची करायची आहे आणि अशा प्रकारे पूजा करायची आहे, तरच त्या देवघरातल्या मूर्त्यामध्ये दैवत येत असतं. म्हणून अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. घराची सर्व सफाई तर प्रत्येकजण करता आल्यावर घरामध्ये जाळी अटकलेली असतात, घरामध्ये दमट वास येतो, ही सफाई तर आपली होत राहते. पण देवघरामधली पूजा एकदम आपण असं प्रसन्न वाटेल अशा वेळ अशा पद्धतीनं जर पूजा केली आपली तर एकदम प्रसन्न वाटते. आता आज कसं माझ्याकडे गावावरून आल्यामुळे जास्त फुलं पण नाही, जे फुलं होते थोडीशेकच बाहेर मिळालेले तेवढेच फुलं घेतले मी, तेवढ्याच याच्यामध्ये मी बा माझी पूजा केलेली आहे. दरवाजाची पूजा झालेली आहे. मेन दरवा मेन आपल्या घरामध्ये नकारात्मका, सकारात्मका आणि देवी देवतांचा वास जो आहे घरामध्ये येण्याचा जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजातूनच आपल्या घरामध्ये प्रवेश होतो. म्हणून मेन दरवाजा जेवढा स्वच्छ, दरवाजाच्या समोर जेवढ्या वस्तू पडलेल्या असतील त्या उचलून आपल्याला आजूबाजूला कुठल्याही पसारा पडलेला नसायला पाहिजेत, नको त्या वस्तू पडायला नाही पाहिजेत. दरवाजाच्या समोर कधीही चप्पल ठेवायला नाही पाहिजेत, दरवाजाच्या आतमध्ये पण आणि बाहेरसुद्धा. ह्या गोष्टीची काळजी प्रत्येक महिलांनी घ्यायला पाहिजेत. आणि प्रसन्न वाटतं दररोज पूजा केल्यानंतर. पण जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा आपल्या प्रत्येक मूर्तीचं नामस्मरण आपण मनातल्या मनात स्मरण करून जिथं तुम्ही जाल तिथं स्मरणसुद्धा केलं तरी पण खूप आपल्याला हे वाटतं. आता हे पाणी आहे तर हे पाणी आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे चार बाजूला आणि झाडांना टाकायचं आहे. तर अशा प्रकारे साधी सिंपल माझी मी पूजा केलेली आहे. कारण प्रत्येक मूर्तीला वस्त्र आहेत, पण आज मी नाही वस्त्र घातलेले आहे, कारण खूप वेळ गेला माझा. मंदिराची डीप क्लिनिंग केलेली आहे, बाहेरचा दरवाजापासून पूर्ण घर सफाई केलेलं आहे. सफाईचा पण व्हिडिओ भरलेला आहे, मी पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तो व्हिडिओ मी शूट तुम्हाला टाकणार आहे. तर अशा प्रकारे मी अभिषेक प्रत्येक मूर्तीचा अभिषेक करताना तुम्हाला दाखवलेला आहे. तर या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली? तुम्ही जेव्हा घराच्या बाहेर जाता तेव्हा तुम्हाला घरी आल्यानंतर तुम्ही प्रत्येक मूर्तीचा अभिषेक करता का? परत दुसरी गोष्ट म्हणजे आपली कुलदेवी आहे तो कुलदेवीचा मान सन्मान व्हायलाच पाहिजे. तिथं मी आज अन्नपूर्णा माताचा आणि माता लक्ष्मीची सुचरभूत म्हणजे महापूजा केलेली आहे, महाअभिषेक केलेला आहे. इथं माता राणीला इथं छान अशा एका आसनावर हे केलेलं आहे, सजवलेलं आहे. तर सुंदर असं वाटतं आणि प्रसन्न वाटतं. जेवढं होईल तेवढं वाचायचं, जेवढं होईल तेवढं सेवा करायच्या, जेवढं होईल तेवढं नामस्मरण करायचं. हे काहीतरी देवांनी द्यावं म्हणून नाही, पण आपल्याला स्वतः खूप प्रसन्न वाटतं, समाधान, शांतता, प्रसन्न पण वाटतं. तर या व्हिडिओमधली माहिती आणि ही माझी देवपूजा साधी सिंपल सोप्या पद्धतीनं केलेली आहे. आवड आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.